नमस्कार, मी वैद्य प्रसाद फाटक. आज मी बऱ्याच दिवसांनी आल्याकारणानं एक दोन परिचय करून देणारे व्हिडिओज काढलेले आहेत. ते शॉर्ट्स किंवा रील्स विभागात दिसतील, जरूर बघा. तिसरा जो व्हिडिओ काढला तो त्वचा रोगाची कारणे असा होता. जर आपल्याला त्वचा रोगाची कारणं कळली तर आपण ते होणारच नाही त्यासाठी काळजी घेऊ शकतो. आयुर्वेद हा आपल्याला व्याधी होऊ नयेत म्हणून चार गोष्टी सांगतो आणि मग झाल्यावर उपचार करण्याचं काम त्यांनी आमच्यावर सोपवलं. तर पहिला भाग चालला आहे तो तुम्ही बघायचा आहे. ही कारणं आहेत, ही तुम्हालाही पटतील. याचा आपण फार ॲलोपॅथीच्या किंवा मॉडर्न सायन्सच्या दृष्टीने विश्लेषण केलं नाही आहे. आपण जे सांगतोय ते शास्त्र सांगतोय, त्याचं विश्लेषणसुद्धा कोणी जाणकार करतील, पण आपला आयुर्वेदावर पूर्ण विश्वास आहे ना. मग हे आपण लॉजिकली पण समजून घ्यायचं की अरे ठीक आहे, याचा फार अगदी ॲलोपॅथी किंवा मॉडर्न सायन्सप्रमाणे एक्सप्लेनेशन नाही झालं आत्ता तरी चालेल, पण हा अनुभव आहे ना आपला. जे अनुभव आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. एखादा चित्रपट तुम्ही बघता, तुम्हाला का आवडतो? तुमचा अनुभव असतो तो कुठेतरी तुमच्या जीवनाशी निगडीत असतं. तसं हे अनुभव तुम्ही नक्की घ्याल. काही काही गोष्टी आहेत त्या अनुभवाशी निगडीत लगेच कळतील आणि काही कळणार नाहीत. पण यावरून तुम्हाला शास्त्र खरे हे कळलं ना, म्हणजे तुम्हाला अनुभवाशी निगडीत नाही आहे असं वाटतं, त्यावरही विश्वास ठेवा आणि तेही पाळा. तर आता तो भाग एक झाला. आता भाग दोन, जसं विरोधी अन्नपान म्हणून सांगितलं, याच्यामध्ये एकदम गरम आणि एकदम थंड खाणं लागोपाठ हे एक त्वचा रोगाचं कारण सांगितलं. तसंच दुसरं असतं की स्पर्श, म्हणजे जर तुम्ही शीत आणि उष्ण हे विरुद्ध केलं, कसं विरुद्ध कराल? खाण्यातनं कराल, दुसरं वागण्यातून कराल. म्हणजे लागोपाठ थंड आणि उष्ण हे आपल्या त्वचेला स्पर्श करणं किंवा लागोपाठ अत्यंत थंड हवामानामध्ये असणं आणि लगेच अतिशय उष्ण हवामानामध्ये जाणं हे देखील त्वचा रोगाचं महत्त्वाचं कारण आहे. आणि म्हणून हे टाळलं गेलं पाहिजे. तर कसं होतं हे, तर काही वेळा तुम्ही काय करता की ए सीमध्ये असता आणि एकदम गरमीमध्ये बाहेर जाता, मग बराच वेळ गरमीत राहता, तर हे विरुद्ध स्पर्श होतो आणि त्यामुळे त्वचेला त्रास होतो, आपल्यालाही कळेल. इतरही अशा प्रकारे वागण्याने इतरही काही गोष्टी होतात, त्याचा आत्ताचा विषय नाही. आत्ता त्वचेसाठी, तर त्वचेसाठी हानिकारक आहे. म्हणून ए सी बंद करा, थोडा वेळ पंखा लावा, मग पंखा बंद करा, तसंच थोडा वेळ घाम येऊ द्या आणि मग बाहेर जा, ते त्वचा म्हणेल ओके.
तर हे विरुद्ध केलं जातं. किंवा एकदम गरम आणि एकदम गारने शेकणं हा प्रकार तुम्ही करता ॲलोपॅथीच्या डॉक्टर्सनी सांगितल्यामुळे, नाही ते बरोबर. एक वात असेल तर गरमीने करा, एक पित्त असेल तर गारने करा. शेकणं आहे ना, तर तुम्ही गरम शेका मग गार, गरम मग गार, थंड पाण्याने गार पाण्या, गरम पाण्याने, असं नका करू. मुळव्याधवाले करतात, नका करू. शीतोष्ण व्यत्यास येऊ देऊ नका. एकदम ऑपोजिट टेम्परेचर्स हे चिकित्सेला वापराला आयुर्वेदामध्ये फार क्वचित आहे, नाहीच आहे म्हटलं तरी चालेल. तसंच ते आरोग्याला हानिकारक असलेलं कारण आहे, हे पहिलं टाळलं पाहिजे. दुसरं, लंघन आणि आहार हे विरुद्ध पद्धतीने वापरणं म्हणजे काय, तर उपास करायचा आणि खायचं. आणि हे कसं आहे, दोन्ही तीव्र केलं तर, आता मी दोन तास उपास करून थोडंसं खाल्लं तर चालेल, परंतु जर मी भरपूर लंघन करतो आणि मग भरपूर खातोय, आता काही मी कोणाची नावं घेत नाही, परंतु मला काही जणांना उपयोग झाला आहे हेही माहिती आहे, पण काहींना अतिशय त्रास झाला आहे या डाएट्सच्या वेगवेगळ्या पद्धतीमुळे. मागे एकदा मी व्हिडिओत बोललो आहे असं मला वाटतं, अहो तुम्ही पंधरा पंधरा तास काही खात नाही आणि मग ते जे काही साठलेलं असतं, पेटतो ना माणूस, तर मग ते जे खूप खाताना आणि एवढं कितीही खाल्लं तरी चालेल, मध्ये तेवढा वेळ गेला पाहिजे. तर तसं नाही आहे. एकदम अतिशय लंघन केल्यानंतर, दीर्घकाळ लंघन केल्यानंतर खूप जास्त खायचं नाही, थोडंसं खायचं. खूप जास्ती उन्हातून आल्यानंतर खूप जास्ती गार पाणी गटागटा प्यायचं नाही, त्याने पण तुमच्या स्वास्थ्याला हानी होईल. तर आत्ता आपला त्वचेचा विषय चाललाय, तर खूप लंघन आणि खूप जास्ती खाणं हे लागोपाठ करायचं नाही. ते तसं केलं तर तुमच्या त्वचेला हानिकारक आहे, त्वचारोग होणार आहेत. आता हे कारण मात्र छुप आहे, मगाचं सांगितलं ते स्पष्ट लगेच कळेल, लॉजिकली पटेल. हे तसं पटकन लॉजिकली कळणार नाही. आपण त्यावर नंतर आणखीन काही अभ्यासपूर्वक बोलूया, कारण कसं काही काही विषय हे बोलताना सुचत असतात आणि तुम्हाला माहिती आहे मी जसा स्पॉन्टॅनियस माणूस आहे, तर.